ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरण तालुक्यातील जासई गावात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. उरणमध्ये विविध खून, चोरी, बलात्कार, विनयभंगासारखे गुन्हे वाढतच चालले असून उरण परिसरातील यशश्री शिंदे हत्या प्रकरण ताजे असतानाच तालुक्यातील जासई गावामध्ये थरारक घटना घडली आहे. गावातील दिबा पाटील सभागृहाजवळ असणाऱ्या निर्जन जागी एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह प्लॅस्टिकच्या गोणीत आढळून आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. सतरा ऑगस्ट रोजी सकाळी आठच्या सुमारास गावातील नागरिकांना जासई गावातील दिबा पाटील सभागृहाजवळ एक प्लॅस्टिकची गोणी आढळून आली. या गोणीतून दुर्गंध येत होता. नक्की या गोणीत काय आहे याची पाहणी केली असता त्यात मृतदेह आढळून आला. या संदर्भात ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तब्बल साडेतीन तासानंतर पोलिसांच्या माध्यमातून ही गोणी खोलण्यात आली. या गोणीत एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह असल्याचे आढळून आले आहे. या अनोळखी इसमाच्या मृतदेहाची ओळख पोलीस पटवत आहेत. उरण तालुक्यातील जासई गावात मोठ्या प्रमाणात परप्रांतीय भाडोत्री राहतात. त्यामुळे जासई गाव जसे वर्दळीचे आहे. विशेष म्हणजे दिवस रात्र गावामध्ये वर्दळ असून देखील या प्रकारची घटना झाल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. तसेच नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.